नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. गाव पक्षप्रवेश पाहिले, पण आता काही शहरामधनं पक्षप्रवेश सुरू केले. त्याच्यामध्ये आज चाकूर शहरातनं काही पक्षप्रवेश आहेत. आपल्याकडे काही अ, महिला, खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आज पक्षप्रवेश करतायत आणि उत्तमराव वाघ यांच्यासोबत आ- पहिल्यापासूनच महिलांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद बघायला मिळतोय. महिला त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काही तरुण पण आपल्यासोबत आहेत की चाकूर शहरातनं आलेत की ते उत्तमराव वाघ प्रतिष्ठान यांच्यासोबत आहेत. प्रतिष्ठान कुठून आलात?
चाकूर.
यावेळेस उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये का?
जी, चाकूर से.
परिवर्तन यावेळेस उत्तमराव वाघ यांच्यासोबत का?
चाहिए.
हाँ, सोबत.
बरं बरं बदलायचंच आहे का यावेळेस?
हाँ, बदलायचं आहे सर.
बरं बरं आपण आपण कुठून आलात?
चाकूर.
बदलायचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
चाकूर से चाहिए हमें.
चाकूर से चाहिए, तो इस बार बदलना है?
हाँ, बदलने का है.
क्यों लेकिन?
क्यों, हमारा अभी तक कुछ करेश नहीं ना.
हाँ हाँ
हाँ, इतने दिन दिए, हमारे को पीछे ढकले.
हाँ हाँ मतलब जो मतदान करने मांगने के लिए आए थे वो आगे बढ़े और करने वाले पीछे बढ़े.
उन्होंने आगे बढ़े. फिर हमारे हाँ। करने पीछे पड़े.
तो इस बार क्या करना है?
बढ़ाना है इनको.
मतलब पक्का?
पक्का.
नहीं नहीं.
नहीं नहीं, सही, पक्का बदल करना है.
बदल करना.
पाठीशी राहणार.
बरं बरं यावेळेस बदलायचंच आहे का?
हो, बदलायचेच आहे.
बरं बरं बदलने का है.
बदलने का है.
आपका बदलना ही है.
मैं चाकूर से आई.
अच्छा.
मेरा कहना है, उत्तम राव को निवड़ के लाना और आगे बढ़ना, ये महिला को भी आगे बढ़ाएंगे उनके साथ में बोल के हमारा ये कहना है.
आपका भरोसा है इनके ऊपर?
भरोसा है, हाँ.
एक बार महिला अगर सामने मतलब आए लड़ने के लिए तो वो किसी की नहीं सुनती. तो इस बार भरोसे के साथ इनके साथ है।
नहीं सुनती. भरोसे के साथ उनके साथ में लड़ेंगे हम.
तो महिला पूरी मिलके चुनाव हाँ.
के पूरे महिला मिल के लड़ेंगे.
हाँ हाँ तो उत्तमराव वाघ इनको ही मतलब साथ देना है?
उनको साथ देना है.
किसी भी हालत में?
किसी भी हालत में उनको साथ देना है.
क्यों, आज तक मतलब आपका कुछ विकास हुआ कि नहीं हुआ?
नहीं नहीं, हमारा कुछ काम ही अपनी हुआ इतने दिन से देखे नहीं.
अच्छा।
आप इनके साथ में है.
पुराने नेता ने आपको कुछ साथ नहीं दिया?
कुछ साथ नहीं दिया हमारे को.
अच्छा, आपके फैमिली में मतलब कुछ विकास होना चाहिए तो उतना हुआ कि नहीं हुआ?
कुछ भी नहीं हुआ.
रोजगार नहीं?
क्या रोजगार नहीं, कुछ नहीं. आप इनके साथ में इनको देना है भरोसे से.
हाँ. भरोसे से देना है. तो भरोसे का आदमी है क्या?
भरोसे का आदमी है हमारा.
चाकूरून आलेलो आहे आम्ही.
हा.
एवढं पाच वर्ष झालं, आम्ही काय ही बघायला नाही, आम्हाला काय ही भेटलं नाही, मदत भेटली नाही.
बरं.
आता आमचा माणूस म्हणून आम्ही उत्तमराव साहेबांना निवडून आणणार.
विश्वास आहे का उत्तमरावर?
विश्वास आहे.
हा हा
आपला माणूस म्हणून विश्वास आहे त्यांच्यावर.
बरं.
त्यांच्यावर निवडून आणायचे त्यांना.
यावेळेस नक्की आहे का?
हो, नक्की आहे.
बरं बरं ओके ओके आपका क्या कहना है?
हमारे को उत्तम राव को लाना है.
लाना है?
हाँ.
पक्का लाना है कि ऐसे ही कहना
छोड़ना है, उनको आगे बढ़ाना है.
है? इस बार आगे बढ़ाना है.
हाँ, आगे बढ़ाना है.
आप सबका मतलब आशीर्वाद उनके साथ है?
हाँ हाँ आशीर्वाद उनको हम देने वाले, आगे बढ़ाने वाले.
बढ़ाने वाले क्या?
हाँ हाँ पक्का.
पक्का? अच्छा.
हाँ, महिला, पूरे महिला को बोलने वाले, सबको जाके घरों घर.
पहले के नेता ने कुछ काम नहीं किया?
कुछ नहीं करे. हमारा पच्चीस साल से हमारे को कुछ नहीं मिला.
मतदान दिए क्या?
दिए मतदान, दे के क्या कर?
मतदान के टाइम पे क्या बोले?
कहा देख सब करते हैं बोले के बाद में चले जाओ.
हाँ.
ऐसा बोले हमारे.
इस बार कुछ नहीं?
हाँ, कुछ नहीं लेते उनका हम वो हमारे को भाई हमारे आगे, हम उनको बढ़ाने वाले.
इस- इस बार ओनली उत्तम भाई.
हाँ, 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 उत्तम भाई.
आपका क्या कहना है?
हमारा यही कहना है कि हम वोट करेंगे, उत्तम भाई को लाएंगे.
उत्तम भाई को लाएंगे आप?
हम उनको लाएंगे.
उनको
हम भी उनको लाएंगे.
आपका?
हम भी उनको लाएंगे.
क्यों लाना है लेकिन उनको, मतलब उनको वो विकास कर सकते हैं क्या?
हो, कर सकते.
अच्छा, आपका क्या?
उनको ही लाना है हमको.
उनको ही लाना है.
सर, उनको लाना है.
उनको ही लाना है. आपका क्या?
कुछ लेके आना है.
लेके आना है?
हाँ, लेके आना.
मतलब पक्का बदलना है?
पक्का बदलना है. हमारे लिए कुछ करे नहीं ना, घर को लाया नहीं ना, बच्चों को ना, बारहवीं पढ़ के उनको कुछ काम धंधा नहीं, इसके वास्ते आज सर को लेके आना है. हमारे भाई माने हैं उनको उनको लेके आना है.
हाँ. कुछ नेता वाले नहीं.
बदलने वाले हैं इस बार.
इस बार पक्का बदल है.
बदलने वाले, पक्का बदलने वाले.
हाँ हाँ
चाकूर तालुक्यामधून उत्तमराव वाघ साहेब यांनी जी सुरुवात केली आहे बदल घडवण्याची, त्यांचे विचारही चांगले आहेत आणि त्यांनी जी सुरुवात केली आहे ती खूप चांगली आहे. त्यांचं ते आम्हाला आवडल्यामुळं आम्ही सगळेजण साहेबांच्या मागं आहे. आणि साहेब हे चाकूरचं एक उभरतं नेतृत्व आणि एक हिरा लाभला आम्हाला असं म्हणायला काय हरकत नाही, जे की आमच्यासाठी खरंच भाग्याची गोष्ट आहे. साहेबांसारखं नेतृत्व आज आपल्या चाकूर तालुक्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं आहे आणि आम्ही साहेबांच्या असं पाठीमागे होतो आहे आणि राहणार.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आता तुम्ही महिलांचा जे कोल बघता, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगतो की बाबा मला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही. जे बी आहे ते माझे म्हणून मी माझं काम करणार. आणि त्या विचाराला जनता हे प्रभावित होऊन माझ्याकड महिलांची राहू द्या, तरुण वर्गाची राहू द्या, वयस्कर लोकांची राहू द्या, हे गर्दी होत आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये गरिबासाठी आत्तापर्यंत काही केलेलं नाही, हे जनता तुम्हाला सांगत आहे.
म्हणजे तुम्ही
सांगितलो, कालच बी सांगितलं तुम्हाला, परवा सांगितलं माझ्या मुलाखतीमध्ये की बाबा हा जनतेचा उद्रेक आहे. जेव्हा गरीब माणूस पेटून उठतो तेव्हा मी मी म्हणणाऱ्या मोठ्या मोठ्या माणसाला नाक घासावं लागतंय. हे तर सत्ता आहे, हे सत्ता आहे, सत्ता येते जाते, पण गरीब जर समजा आनंदानं राहिला असता तर एवढा उद्रेक झाला नसता. म्हणून तर म्हणतो तुम्हाला दोन हजार चोवीसला हा उद्रेक आहे. आता जसं तुम्हाला तीन महिन्याला ना भूकंप दिसेल तुम्हाला, आणि ते मतदान स्वरूपामधून जनता दाखवून देणार आहे भूकंप.
लोकांच्यामध्ये चर्चा आहे की उत्तमराव काही खर्च करतायत का, काही करतात, पण महिला म्हणतात की बाबा आम्ही एक रुपया कोणाचा मागत नाही, कोणाला देणार नाही, कोणाकडून आपण घेणार नाही.
हो का? ऐका, आ ऐका, जेव्हा आता पडलेले पैलवान असतात ना ते काही बोलतात. त्या पडलेल्या पैलवानचं कसा पडला मी त्याच्याकडे बघत बसणार नाही. आता माझ्या पाठीमागे जनता आहे, मला जास्तीत जास्त जनतेचं काय करता येईल ते एवढं विचार करणार मी. आणि गोरगरिबामध्ये मला जाऊन त्यांच्या समस्या काय आहेत हे सगळ्या गोष्टी विचार करून मी माझे कामं करत राहणार. विषयक धोरण, आपल्या शिकलेल्या पोराबद्दल काय करता येतंय, शेतकऱ्याबद्दल काय करता येतंय. आज आपल्या मतदारसंघामध्ये स्वतः तुम्हाला महिला सांगतात की समस्या घरकुल नाही, लाईट नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली आहे ना आता.
अहो मुळ मी तेच सांगितलं महिलांना आत्ता, हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली, त्यांना सांगितलं की बाबा आत्ताच कसं का आली निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी. जर खरंच त्यांना त्यांची बहीण सक्षम बनवायची असती बहिणीचा आनंद बघाय बघायचा असता तर ते पाच वर्षापूर्वीच आणली असती.
म्हणजे तुमच्या मते सरकारला बहीण बघायला उशीर झालाय का?
उशीर म्हणजे काय, बहिणीचं सगळं संसार उठून गेल्यानंतर आता बहीण योजना आली आहे.
हम्म, हम्म.
हा, आता मग हे म्हणतो मी तुम्हाला, आणि तुम्हाला खरंच तुमची सक्षम बहीण बनवायची असेल,
मग हे म्हणजे दोन हजार चोवीस ला परिवर्तन हे नक्की तुम्हाला बघायला मिळतं आता?
मी माझ्या तोंडानं म्हणणार नाही परिवर्तन, हे जनता घडून आणणार आहे परिवर्तन.
हम्म, हम्म.
आणि जनताच म्हणणार आहे की आमचा गोरगरिबाचा आमदार पाहिजे.